नमस्कार मंडळी, Niraamay Adhyayan या यूट्यूब चॅनलवरती मी सौ अमृता चांदोरकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. गीता जयंतीच्या या सुमुहूर्तावर आपण या चॅनलला सुरुवात करतोय. या चॅनलवरती आपली भारतीय संस्कृती, परंपरा, पुराणं, उपनिषद, वेद, त्याचबरोबर स्तोत्र, मंत्र याबद्दलचं अध्ययन आणि अध्यापन केलं जाणार आहे. आणि याची सुरुवात होणार आहे ती म्हणजे गीता संथा वर्गापासून. भगवद्गीता हजारो वर्षांपूर्वी रणांगणावरती श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेला उपदेश आणि तो त्यांनी केला तो दिवस होता मार्गशीर्ष शुक्ल एकादशी, अर्थात मोक्षदा एकादशी, जिला आपण गीता जयंती म्हणून ओळखतो. भगवंतांच्या मुखातून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द हा सुश्राव्य, अर्थपूर्ण आणि त्याचं महत्त्व आजही अनन्यसाधारण आहे. हेच 18 अध्याय आणि 700 श्लोक गीता संथा वर्गाच्या माध्यमातून आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने मुखोद्गत करणार आहोत. गीता धर्म मंडळ, सदाशिव पेठ, पुणे यांचा हा उपक्रम. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर निःशुल्कपणे राबवला जातो. शेकडो शिक्षक हे सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवतात. याचं वैशिष्ट्य काय, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने, लयबद्ध पद्धतीने गीतेचं पठण. संथा म्हणजे काय, तर लयबद्ध पद्धतीने वारंवार म्हणणं, घोटवून घेणं, मुखोद्गत करणं, स्मरणात ठेवणं म्हणजे संथा. ही संथा दिली जाते आणि आपल्या चॅनलवरती हा वर्ग आता सुरू होतोय. या वर्गाचे फायदे काय, तर संपूर्ण गीता ही संस्कृतमध्ये. संस्कृतला आपण सर्व भाषांची जननी म्हणतो, पण संस्कृत बोलायला आपल्याला अवघड जातं. अतिशय सोप्या संस्कृतमध्ये असणारी ही गीता कशा पद्धतीने म्हणायची, ते उच्चार कसे करायचे, हे आपल्याला हे शिक्षक शिकवणार आहेत. हा वर्ग असणार आहे आणि दर आठवड्याला सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या वर्गाचे भाग तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे हे वर्ग अटेंड करू शकता. हा ह्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण हा वर्ग असल्यामुळे तुम्हाला वर्गाप्रमाणेच तो अटेंड करायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला तुमची बाकीची सगळी व्यवधानं बाजूला ठेवायची आहेत. तुम्हाला इतरांशी बोलायचं नाही आहे, तुम्हाला त्या वर्गाचा भाग बनायचा आहे. तिथे इतर विद्यार्थी जसे शिकतायत तसंच तुम्हालाही शिकायचं आहे. तुम्हाला हे सुविद्य प्रशिक्षक कशा पद्धतीने म्हणायचं ते शिकवणार आहेत आणि तुम्ही घरी बसून मोठ्याने ते म्हणणार आहात. त्याचबरोबर ज्या वेळेला ते तुम्हाला करेक्ट करणार आहेत तेव्हा इतर विद्यार्थ्यांप्रमाणे तुम्हीही त्या पद्धतीने म्हणायचंय आणि हे शिकायचंय.
आता यातून होतं काय, ज्या वेळेला आपण काहीही बोलतो ध्वनी लहरी, ध्वनी कंपन निर्माण होत असतात आणि स्तोत्र मंत्रातून होणारी ध्वनी कंपन ही आपल्या शरीरावर, मनावर आणि वातावरणावर देखील परिणाम करत असतात. जर तुम्ही भाषेबद्दल बघाल तर थोड्या थोड्या अंतरावरती भाषा बदलते, पण स्तोत्र आणि मंत्र ही शास्त्रीय दृष्ट्या तयार केलेली आहेत. त्यातून निर्माण होणारी ध्वनी कंपनं ही परिणामकारक असतात आणि म्हणून हा संथा वर्ग तुमच्यासाठी. यातून तुमची सकारात्मकता वाढणार आहे, यातून तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे. भगवद्गीता ही एक प्राणायाम साधना देखील आहे. जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने त्याचा उच्चार करता, तुमचा श्वास देखील त्या लयीत चालतो. तो योग्य पद्धतीने घेतला जातो, रोखला जातो आणि सोडला जातो. यातून शरीराला अनेक लाभ होतात. जे विद्यार्थी आहेत, जे काहीतरी परीक्षा देत आहेत, त्यांना देखील एकाग्रता साधण्यासाठी आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी गीता उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबर प्रत्येकालाच कुतूहल असतं, जाणून घ्यायचं असतं गीतेबद्दल, पण आपण वाचतो आणि सोडून देतो. आज वाचलेली गोष्ट 4 दिवसांनी आपण विसरूनही गेलेलो असतो. पण जेव्हा तुम्ही संथा घेता, म्हणजे काय, ते वारंवार म्हणून ते मुखोद्गत करता, स्मरणात ठेवता, तेव्हा कधीही तणावपूर्ण परिस्थितीमध्ये तुम्हाला ही गीता सांगणार आहे की इथे कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे. यासाठी हा वर्ग अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी याचा जरूर लाभ घ्या आणि इतरांनाही सांगा. आता धर्मशास्त्राचे गाढे अभ्यासक असणारे श्री प्रणव गोखले सर याबद्दल आपल्याला अधिक मार्गदर्शन करतील.
नमस्कार. Niraamay Adhyayan या चॅनलच्या माध्यमातून आगामी गीता जयंतीच्या शुभ पर्वणीवर आपण घेऊन येतो आहोत गीता संथा वर्ग. आता हा वर्ग नेमका कशासाठी आहे हे थोडक्यात समजून घेऊया. मुळात आपण ज्या सनातन वैदिक हिंदू धर्माचे पाईक आहोत त्या वैदिक हिंदू धर्माचा एकतरी ग्रंथ, एकतरी त्या धर्माशी संबंधित पुस्तक आपण वाचलेलं आहे का? आपण जी अनेक पुस्तकं वाचतो, जे लिखाण वाचतो ते दुय्यम असतं. म्हणजे काय, निबंध असतात किंवा कोणाचे लेख असतात, आर्टिकल्स असतात. मग हे असं म्हणतात, ते तसं म्हणतात, या पलीकडे आपला धर्माचा अभ्यास कधीच केला जात नाही. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण हिंदू धर्माचे पाईक स्वतःला म्हणवतो आहोत तेव्हा या हिंदू धर्माच्याच मुख्य ग्रंथांपैकी एक ग्रंथ आहे, तो म्हणजे श्रीमद भगवद्गीता.
केवळ 18 अध्याय आणि 700 श्लोकामध्ये आपल्या पूर्ण धर्माचं, संस्कृतीचं सार हे भगवंतानी काढलेलं आहे. अर्थात हे सार काढण्यासाठी या गीतेची निर्मिती झाली का, तर तसं नाही आहे. या गीतेचा अवतार, या गीतेची निर्मितीच झाली ती मुळात कर्तव्यच्युत होऊ पाहणाऱ्या अर्जुनाला कर्तव्याकडे प्रेरित करण्यासाठी. जो अर्जुन आता हे युद्ध नको असं म्हणून कुठेतरी त्याच्यापासून परावृत्त होऊ पाहत होता, त्या अर्जुनाला हे युद्ध तुझं आद्य कर्तव्य आहे हे समजावून त्याच्यासाठी प्रेरित करणारे भगवंत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण आज या गीतेचं काय आहे औचित्य असा प्रश्न उपस्थित करतो, तेव्हा आपल्या लक्षात येईल की आजची समाजातली एक समस्या, विशेषतः जेनझीची समस्या, ती म्हणजे लॅक ऑफ मोटिव्हेशन. मनात आहे पण शरीर साथ देत नाहीये. असं बऱ्याच जणांचं होतं का की खूप वाटत असतं हे करावं ते करावं, पण करायची वेळ आली की फुस्स होऊन जातं. आपल्या शरीराला जी संप्रेरकं मिळायला हवी असतात तीच कुठेतरी कमी पडतात, किंवा शरीर तंदुरुस्त असतं, निरोगी असतं, पण मनाकडून ती प्रेरणा येत नाही. मग अशा सगळ्या अडचणींवर उत्तम मार्गदर्शक म्हणजे श्रीमद भगवद्गीता. ज्यावेळी हा अर्जुन सर्व गुणसंपन्न, धनुर्वेद विशारद, त्याच्यासारखा धनुर्योद्धा अख्ख्या भारतवर्षामध्ये त्या काळात नव्हता, आणि असं असून देखील तो जेव्हा युद्धापासून परांगमुख होतोय, म्हणजे कुठेतरी त्याला लॅक ऑफ मोटिव्हेशन त्यावेळी झालेलं होतं. त्यातून बाहेर काढण्यासाठी भगवंतानी गीता सांगितली. म्हणजे आज ज्यांना ती प्रेरणा हवी आहे, ज्यांच्यामध्ये ते स्पार्क कुठेतरी लुप्त झालंय, ते आपल्यातलं लुप्त झालेलं स्पार्क शोधून काढायचंय, किंवा कुठल्या तरी आयुष्याच्या वळणावर आपण येऊन उभे आहोत, कुठे जावं हे कळत नाहीये, किंवा एखादी गोष्ट करावी किंवा करू नये या द्वंद्वामध्ये, या डायलेमामध्ये आपण अडकलेलो आहोत, तर गीता ही आपल्या सर्व प्रश्नांचं उत्तर देणार आहे. यासाठी गीता आपल्याला शिकायची.
आता नुसतं तत्वज्ञान शिकून ऐकून वाचून भागणार नाहीये. ती गीता नेमकी काय आहे, कोणत्या शब्दात ती व्यक्त झालेली आहे तेही समजून घेणं, नुसतं समजून नव्हे ते मुखोद्गत कंठस्थ करणं हेही तितकंच गरजेचं आहे. कारण गीता असं म्हणते, गीतेत या अध्यायात या श्लोकात अमुक सांगितलंय, असं आपण जे वाचतो ते भाषांतर अनुवादाच्या रूपात, पण नेमके शब्द काय आहेत हे कळणं म्हणजे ज्याला आज आपण ओरिजिनल सोर्स काय आहे ही जशी आपण पृच्छा करतो तसं ती पृच्छा करण्यापूर्वी आपल्याला मूळ काय आहे, ओरिजिनल काय आहे हे शिकणं हे आवश्यक आहे, क्रमप्राप्त आहे. म्हणून आपल्याला गीता शिकायचे, गीता म्हणायला शिकायचे. गीतेचा एक एक श्लोक आपण या उपक्रमामध्ये शुद्ध पद्धतीने कसा उच्चारायचा आहे, त्यातले आघात प्रत्याघात म्हणजे काय, आपण साधं स्तोत्र म्हटल्यासारखं ते गुणगुणलं पुटपुटलं म्हणजे गीता आली असं होत नाही. त्यातल्या एकेका शब्दाला एकेका अक्षराला एक वजन आहे. संगीताचं ज्यांनी शिक्षण घेतलं असेल त्यांना माहिती असेल, ते वजन असावं लागतं. ते वजन येण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने ती सगळी उच्चारण जी शैली आहे ती आपण या उपक्रमामध्ये सुविद्य प्रशिक्षकांकडून, गीता धर्म मंडळाचे अनेक प्रशिक्षक आपल्याशी संलग्न आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं समजून घेणार आहोत. मग त्याची सुरुवातच आपली जी वर्णमाला आहे, आपण अ ते क्ष किंवा अ ते ह पर्यंत जी संस्कृत वर्णमाला मानतो त्याच्यामधल्या प्रत्येक वर्णाचा उच्चार कसा आहे, जोडाक्षरं कशी उच्चारायची, मग परसवर्ण म्हणजे काय, या सगळ्या मेथड्स, या सगळ्या पद्धती उच्चारणाच्या, पठणाच्या यातून समजून घ्यायच्या आहे. आणि त्या पठणानंतर अर्थात गीतेच्या एक एक श्लोकाच्या अर्थाचाही विचार आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हा उपक्रम म्हणजे गीतेचा समग्र अभ्यास आपल्याला या माध्यमातून करता येणार आहे. त्यामुळे या गीता जयंतीच्या पावन पर्वावर Niraamay Adhyayan या चॅनलला सबस्क्राईब करूया आणि गीता संथा वर्गाच्या माध्यमातून गीतेचा हा वसा घरोघरी पोहोचवूया. धन्यवाद.